स्वर्गीय भारतनानानंतर त्यांचे सुपुत्र भगीरथ भालके काय घडी आवाज काढतोय, काय त्याचे कपडे, दाढी, गडी बापासारखाच बोलतोय. अरे भगीरथ, माझ्या घराचीच घरजवळ घर तुझं आहे, तू किती वाजता उठतो, किती वाजता झोपतो, दिवसभर काय करतो बाळा तो? माऊली, तुम्ही 10चं टायमिंग सांगले, 10 म्हणजे त्याची मध्यरात्र आहे. गड्या 2:30 वाजता, 2-2:30 वाजता उठणार, सगळं उरकणार आणि पत्ता पिसायचं ठिकाण कुठं शोधत बसणार गडी. कसा विकास करणार बाळा तू या भागाचा? अरे स्वर्गीय भारतनाना असताना या ठिकाणी जिल्हा परिषदेला तुला चित्तपीठ केलं. महाविकास आघाडीचं सरकार असताना पोट नेऊ लागली, त्यावेळेस गडी तू पडला आणि आता एवढ्या सहानुभूती लाट त्यावेळेस तू पडला. आता काय तुझं राहिलं रे बाळा? भारतानाचं वाक्य होतं, जर राजकारणात यायचं असेल तर स्वतःच्या कर्तबगारीवर आणि स्वतःच्या हिमतीवर मतं मागितले पाहिजे. आता गडी सगळ्या कुटुंबाला घेऊन बाहेर पडलाय आणि भावनिक करायला लागलाय की मला भारत नानाचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, तुमची मला सेवा करण्याची संधी द्या. अरे भगीरथ बाळा, 12 वर्ष तुझ्या बापानं सेवा केली, आमच्या शेतकऱ्याची तलब जिरली बाबा. आता राहिले साहिलेली तू जिरवाचा नाद आहे काय तुझा? तुम्हाला विनंती करायची आहे भावांनो, भावनिक होऊन विकास होत नाही. भावनिकावर तुम्ही मतावर जाऊ नका भावांनो. ही तुमच्या जीवन मरणाची निवडणूक आहे भावांनो, चुलीशी निगडीत असणारी निवडणूक आहे. आदरणीय दादांनी 3 वर्षामध्ये ह्या भागामध्ये 60 वर्ष जेवढा निधी आला नाही तेवढा निधी आणण्याचं काम आदरणीय दादांनी केलंय. गावागावात गट तट पक्षपाती बघितले नाही. ह्या भागाचा, ह्या गावाचा विकास करायचा हेच ध्येय आदरणीय दादाने समोर ठेवलं भावांनो. आज पाण्याच्या नावावर राजकारण केलं बऱ्याच मंडळींना, परंतु भावांनो पोटनिवडणुकीला शब्द दिला होता की येणाऱ्या पुढल्या निवडणुकीला पाणी आणणारा जर मग तुमच्या समोर उभा राहणार. त्या पाणीदार माणसानं तुमच्या समोर पाणी आणलं, उद्घाटन झालं आणि कामाला सुरुवात झाल्या भावांनो.